नेर येथील समाजसेविका शोभा कोठारी यांचा वाढदिवस वराड साहित्य मंच नेर दारव्हा व दिग्रस यांच्या वतीने घेण्यात आला. शोभा कोठारी यांच्या वाढदिवसाच्या निमित्त नगाजी महाराज मंदिर परिसरात वृक्षांची लागवड करण्यात आली व त्याच दिवशी क्रांती दिवस असल्यामुळे शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू व भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलित करून माल्यार्पण करण्यात आले. यावेळी ऑनलाईन घेण्यात आलेल्या रांगोळी स्पर्धेचे बक्षीस वितरण करण्यात आले. प्रथम क्रमांक स्नेहल दारवटकर, द्वितीय क्रमांक संध्या चिरडे तर तृतीय क्रमांक प्रीती जुनघरे हिने पटकाविला. विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गिफ्ट प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यवतमाळ महिला बँकेचे व्यवस्थापक मिनल बोपलीवार या विराजमान होत्या, तर ज्यांचा वाढदिवस होता त्या शोभा कोठारी सत्कार मूर्ती म्हणून विराजमान होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून गजानन नागपुरे हे मंचावर विराजमान होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता तेजस्वी नारी, ॲडव्होकेट रश्मी फेंडकर, प्रीती जुनघरे, वैशाली गुल्हाणे, सोनाली शेंदुरकार, भूमिका चिरडे, शारदा राऊत, इंदू इंगोले, अलका नघाटे यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रफुल्ल आक प्रफुल्ल अकोलकर, सूत्रसंचालन ॲडव्होकेट रमेश जुनघरे यांनी केले. पाहुण्यांचे आभार प्रिया भोयर यांनी केले. आभाराने कार्यक्रमाची सांगता झाली. नवनाथ दरोई, Vidarbha News, NERPARSOPANT.